नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बंगालच्या उपसागरामध्ये फेंगल चक्रीवादळ तयार झाल्याचं स्पष्ट बघतो. उत्तर भारतामध्ये एकापाठी एक WD येत आहेत. तेलंगणा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश, जवळपास ओरिसापर्यंत मोठ्या प्रमाणात पावसाला अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे, कारण या वादळाची द्रोणीय स्थिती या राज्यांवर पोहोचली आहे. तर महाराष्ट्रात अजून ढगाळ परिस्थिती थोडी दक्षिणी भागातून निर्माण होऊ शकते आज, परंतु लगेचच या वादळाचा महाराष्ट्रावर कोणताही परिणाम होणार नाही. परंतु एकूणच बदलत्या वातावरणानुसार डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात तयार होणाऱ्या पावसाळी वातावरणाचा आपण अंदाज या ठिकाणी घेणार आहोत. आता आपण बघतो की या वादळाची बाहेरची किनार ही साधारण कर्नाटक, तेलंगणा या काही राज्यांच्या भागावर केंद्रित झाली आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेडच्या काही भागामध्ये, अगदी चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही ठिकाणी हलका शिडकावा देखील होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. आपल्यासाठी सध्या महाराष्ट्रातील थंडी महत्त्वाची आहे. थंडीचा मोठा कहर महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. 10 अंशापर्यंत थंडी पोहोचते. त्यामुळे मराठवाडा, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, अगदी पश्चिम महाराष्ट्रापर्यंत या थंडीचा मोठा प्रभाव निर्माण झालेला आहे. उद्या देखील 29 तारखेला याचा प्रभाव कायम राहणार आहे. 30 तारखेपर्यंत थंडीची लाट महाराष्ट्रात कायम राहण्याची शक्यता आहे. थंडीच्या लाटेचा प्रभाव महाराष्ट्रातून 1 तारखेला दक्षिणेकडून कमी व्हायला सुरुवात होईल. मात्र मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात थंडी कायम असेल. सामान्य थंडीकडे वाटचाल साधारण आपली 2 तारखेला होणार आहे. आपण बघतो 3 तारखेला महाराष्ट्रातील थंडी सामान्य स्थितीला जाईल. परंतु एकूणच हे जे घडतं, जेव्हा थंडी कमी होते तेव्हा पावसाळी वातावरण तयार होतं किंवा पावसाळी वातावरण तयार झाल्यास थंडी कमी होते. हे समीकरण महत्त्वाचं आहे, ते शेतकऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि पुढे जवळपास म्हणजे आपण बघतो की 3 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत महाराष्ट्रात थंडीची लाट असणार नाही, परंतु उत्तर भारतात, पूर्व भारतामध्ये, मध्य भारतामध्ये आणि पश्चिम भारतामध्ये देखील थंडीची लाट मोठ्या प्रमाणात राहणार आहे. GFS मॉडेलने दाखवलेल्या परिस्थितीनुसार सध्या वादळाची परिस्थिती आहे. बंगालचा उपसागर बऱ्याच प्रमाणात या वादळाने व्यापला आहे. भूभागावर मात्र अजून त्याचा प्रभाव सुरू झालेला नाही. मात्र उद्या भूभागाच्या दिशेने हे वादळी परिस्थिती सरकण्याची शक्यता आहे. काही अंशाने तामिळनाडू, कर्नाटक आणि केरळच्या काही भागातून हे अरबी समुद्राकडे सरकण्याची शक्यता आहे. वादळाचा मुख्य अंश हा दक्षिण भारतावरून अरबी समुद्रात सरकतोय. GFS मॉडेलने तरी महाराष्ट्रात 2 तारखेपर्यंत पावसाळी अंदाज दिलेला नाही. 3 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज GFS मॉडेलने दिलेला. 4 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती मराठवाड्याच्या दक्षिणी भागात दाखवली असली तरी पावसाळी अंदाज GFS model देत नाही. थोडी ढगाळ परिस्थिती मराठवाडा, दक्षिण विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं दाखवली जाते. ती ढगाळ परिस्थिती GFS मॉडेलने साधारण 6 तारखेला दाखवली आहे. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाळी अंदाज आहे. साधारण महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात थोडं ढगाळ वातावरण GFS model दाखवत आहे, परंतु फार पावसाळी वातावरण महाराष्ट्रात GFS मॉडेलने तरी 7 तारखेपर्यंत दाखवलेलं नाही. सध्या वादळाचा मोठा प्रभाव बंगालच्या उपसागरात तयार झालेला आहे आणि आता अपेक्षित आहे की भारतीय भूभागावर त्याचा परिणाम होणं शक्य आहे की नाही ते पण बघूयात. 29 तारखेला हे वातावरण दक्षिण भारताकडे सरकणं अपेक्षित आहे. ECMWF मॉडेलने तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ, कर्नाटकच्या काही भागात पावसाळी वातावरण 30 तारखेला वाढण्याचा अंदाज दिला आहे. 1 तारखेला देखील दक्षिणेतील अनेक राज्यांमध्ये पावसाळी प्रभाव वाढणं अपेक्षित आहे. 2 तारखेपासून महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती काही भागात वाढू शकते, खास करून दक्षिणेकडून, आणि जी वादळी प्रभाव आहे तो हलक्या स्वरूपामध्ये, कमी दाबाच्या स्वरूपामध्ये केरळ, कर्नाटकच्या किनारपट्टी भागाकडे अरबी समुद्रात सरकण्याचा अंदाज आहे. ECMWF मॉडेलनुसार मोठी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये 3 तारखेला असण्याची शक्यता आहे. 4 तारखेला देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती राहील. 4 तारखेपर्यंत गारपिटीचा अंदाज महाराष्ट्रात नाही. कमी दाबाचं वातावरण हे अरबी समुद्रात निघून जात आहे. बंगालच्या उपसागरातील वातावरण संपतंय. महाराष्ट्रात 5 तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती, हलका शिडकावा असल्यामुळे फार गारपिटीची शक्यता महाराष्ट्रात नाही. 6 तारखेला देखील विरळ गारपीट, तुरळक अशा प्रकारची गारपीट महाराष्ट्रामध्ये आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस हा मराठवाडा, पश्चिम विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असा राहू शकतो असा अंदाज आहे. 7 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती राहील, परंतु फार मोठं पावसाळी वातावरण तयार होणार नाही. तरी असं असलं तरी भरणीचा पाऊस काही भागात होऊ शकतो असा अंदाज आहे.
आपण धावत्या स्वरूपामध्ये वादळाचा अंदाज बघणार आहोत. कशा पद्धतीने वादळाचा पुढचा प्रवास होणार आहे. 28 तारखेला हे वादळ श्रीलंका आणि चेन्नईच्या आजूबाजूनेच आहे. जरी बंगालचा उपसागर त्यांनी व्यापला असला तरी देखील तामिळनाडूच्या किनारपट्टी भागालाच ते धडकण्याचा अंदाज जो भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे तो तसाच आहे. आपण 30 तारखेला बघतो की चेन्नईच्या दरम्यान साधारण त्याचा लँडफॉल होऊ शकतो आणि 1 तारखेला मग तामिळनाडू, केरळ, दक्षिण कर्नाटक भागातून हे अरबी समुद्रात सरकण्याचा अंदाज कायम आहे. अरबी समुद्रात सरकल्यानंतर साधारण 1 तारखेलाच त्याचा एक कमी दाब तयार होईल आणि या कमी दाबातून साधारण या कमी दाबाचा प्रवास हा अरबी समुद्रात विरुद्ध दिशेने होण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान विजयवाडाच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र असेल जे भारतीय भूभागावर सरकेल. त्याचा फार प्रभाव जरी नसला तरी त्याच्या प्रभावाने महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. त्यामुळे या वादळाचा किंवा कमी दाबाचा महाराष्ट्रावर फार परिणाम होईल असं वाटत नाही. साधारण 1 तारखेपर्यंत आपण बघतो की बंगालच्या उपसागरातून ही वादळी सिस्टम भारतीय भूभागाकडे सरकण्याची प्रक्रिया सुरू होईल. पुढे जवळपास 7 तारखेपर्यंत आपण महाराष्ट्रात बघतो की मोठी ढगाळ परिस्थिती, विरळ पाऊस, तुरळक गारपीट असं वातावरण राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात फार पाऊस होईल असं नाही. एक भरणीचा पाऊस काही विभागात होऊ शकतो. तुरळक एखाद दुसऱ्या ठिकाणी अपवादात्मक गारपिटीची शक्यता आहे, फार गारपिटीची शक्यता नाही. पण 1 तारखेपर्यंत काही पावसाळी फार वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही. 2 तारखेला मात्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात अतिशय ढगाळ परिस्थिती आपल्याला बघायला मिळणार आहे आणि यामध्ये आपल्याला गारपिटीचा अंदाज महत्त्वाचा आहे, कारण सध्या तूर काढणीसाठी काही भागात आलेली आहे, काही भागात कांद्याची काढणी चालू आहे. द्राक्ष बागायतदारांना हा पाऊस तसा मारक असतो. त्यामुळे सगळा अंदाज लक्षात घेता आपण हा अंदाज बारकाईने बघितला पाहिजे. लातूर, सोलापूर आणि सांगली भागामध्ये भरणीचा पाऊस होण्याची शक्यता आहे. जेव्हा ईशान्य मान्सूनच्या वातावरणाने पावसाचं वातावरण तयार होतं तेव्हा केवळ पाऊस होतो, गारपीट होत नाही. 3 तारखेला तसं केवळ ढगाळ वातावरणच आहे. 4 तारखेलाही ढगाळ वातावरण आहे, परंतु एक कमी दाबाचं क्षेत्र लातूर नांदेडच्या भागात प्रवेश करत असल्यामुळे थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतं. परंतु एकूणच आपण जर महाराष्ट्रात नजर टाकली तर फार मोठ्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये सध्या नाही. आपण 5 तारीख आपल्यासाठी थोडी महत्त्वाची आहे, कारण 5 तारखेला काही ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होतं आहे.
परंतु फार मोठा पाऊस महाराष्ट्रात या दरम्यान पडणार नाही. काही भागात भरणीपुरता पाऊस होईल असा अंदाज आहे. गेल्या वर्षी देखील या काळात आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाऊस होताना दिसला होता. याही वर्षी हे वातावरण तयार होतंय, परंतु सर्वात शेतकऱ्यांच्या दृष्टीने डोकेदुखी म्हणजे गारपीट असते. तर या दरम्यान गारपीट होईल का? तर आपण काल नाशिक आणि या भागामध्ये गारपिटीचा अंदाज दिला होता. आज मात्र त्या ठिकाणी फार गारपिटीचा अंदाज दिला जात नाही आहे, परंतु उत्तर महाराष्ट्र आणि परिसरामध्ये थोडं गारपिटीचं वातावरण काही तुरळक भागात तयार होऊ शकतं. या पलीकडे पावसाचा पण फार मोठा अंदाज नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये साधारण 3-4 तारखेपासून तर 7 तारखेच्या दरम्यान विरळ पाऊस, ढगाळ परिस्थिती, तुरळक गारपीट असं वातावरण राहू शकतं असाच अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.